अधिकाऱ्याला सांगितलं नाही. सगळ्या लोकांनी पूर्ण महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही शांत राहा, दम काढा, काही करू नका. असं करीत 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 त्या ठिकाणी त्यांनी 5-7 तक्रारी दिल्या माझ्यावर विनाकारण, काहीच कारण नसताना तक्रारी दिल्या, अमकं केलं तमकं केलं. मग त्या ठिकाणी तक्रारी जी त्यांनी दिल्या त्यावेळेस त्या ठिकाणी आत्तापर्यंत 60 वर्षे त्या ठिकाणी ते संस्थान तयार केलं म्या आणि सर्वांच्या लोकांच्या त्या ठिकाणी सहकार्यानं, म्हणजे लोकांकडून पैसे घेतले नाहीत, कोणाला पट्टी करायला लावली नाही, कोणाला त्या ठिकाणी त्या गाडीचं डिझेल मागितलं नाही, कोणाला कुठल्याच प्रकारची आजपर्यंत काही मागणी केली नाही. महाराजांची एक निष्ठा पथ्य सांभाळली एकनाथ महाराजांची. आजपर्यंत कोणाला जेवणसुद्धा मी मागितलं नाही, आणून पुढं दिलं तरच खाल्लं. अशा प्रकारचं मी 60 वर्षे त्या ठिकाणी आचरण केलं एकनाथ महाराजांच्या सेवेसाठी. आणि जी बांधकामं उभे झाले आतापर्यंत त्या ठिकाणी लोकांनी साहित्याच्या रूपानं त्या ठिकाणी बांधकामं उभे केलेले आहेत. नाही कोणाच्या पैशाला हात लावला नाही, कोणाची पैसा हातात घेतला नाही, त्या ठिकाणी आजपर्यंत बी घेत नाही. पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी जाऊन लोकांनी चौकशी करावी की मी कोणाला त्या ठिकाणी पैसा मागितलेला आहे का, पैसा मागितला नाही. त्या ठिकाणी कीर्तनाची कधी बोली केली नाही, त्या ठिकाणी वेळ कोणाची कधी व्यर्थ होऊ दिली नाही, कोणाचा कार्यक्रम लेट होऊ दिला नाही. आज 60 वर्ष झालं आजपर्यंत त्या ठिकाणी सर्व सेवा सर्व त्या ठिकाणी लोकांची, त्या ठिकाणी कुणीही असला तरी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची जातीयता बाळगली नाही. सर्वाला त्या ठिकाणी सारखं धरून आजपर्यंत सर्व धर्माचा त्या ठिकाणी धर्म सेवा केली नाही. आणि आज त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी तक्रारी दिल्यात आणि तक्रारी देऊन त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी अनेक प्रकारचे त्या ठिकाणी आणि कुणापाशी काही बोल बोलू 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 माझी इज्जत घालवतो. त्या ठिकाणी पार्टी तयार करून आणतो त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी ते माझ्या अंगावर सोडतो, मला कोणी सोडवायला नाही. गावची लोक जे चांगले सगळे त्या गावचे ते लोक त्या ठिकाणी ह्या पार्टीला भेटतात, त्या ठिकाणी जवळ जात नाहीत, काहीतरी वाद वाढल, महाराजाला जास्त त्रास होईल म्हणून मला सोडवायला सुद्धा कोणी येत नाही. असा त्या ठिकाणी त्यांनी अत्याचार त्या ठिकाणी मठावर चालवला आहे पार्टी घेऊन, आणि ती पार्टी दाजी करू लागलेला आहे सगळी. अशा प्रकारचे मला त्रास देऊ लागलेला आहे. त्या ठिकाणी मला कोणी सोडवायला नाही, माझं कोणी नातेवाईक नाही. मी जे त्या ठिकाणी वारकरी धर्मासाठी ज्या इमारती उभा केलेल्या आहेत त्या इमारतीचा मी हातात पैसा कधी घेतला नाही. मुंबईच्या लोकांनी त्या ठिकाणी घाटकोपर, त्याचप्रमाणे ठाणे, अशा त्या ठिकाणी लोकांनी त्या साहित्य रूपाने सहाय्य केलं त्या बांधकामाचं आणि त्यांनी बांधकाम करून दिलं. त्या ठिकाणी गौंड्याचे सुद्धा पैसे त्यांनी भरले. अशा प्रकारची मी सेवा आजपर्यंत करीत आलेलो आहे. तेव्हा त्या मला त्रास होऊ लागला, तो उपासनला बसलाय, तो उपासनला जो बसलाय तो मला रेकॉर्ड माझ्या हातात सगळं द्या, माझ्या नावानं सगळं करा, सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्या नावानं रेकॉर्ड तयार केलं पाहिजे अशा मागण्या करू लागला त्या ठिकाणी तक्रारीमध्ये. त्या ठिकाणी आता मी त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट केल्यामुळं हे संपूर्ण त्या ठिकाणी जे देवस्थान आहे ती शासनाच्या ताब्यात दिलेलं आहे. म्या शासनाला बिना विचारता मला काही करता येत नाही आणि हा त्रास त्या ठिकाणी मला सहन होत नाही. अशी त्या ठिकाणी माझी संपूर्ण समाजाला, पूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाला, मराठवाड्यातल्या समाजाला माझी विनंती आहे की मला जीवदान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मी बोलू.